आणि त्रिभुवन साहेबांना विनंती करतोय की आपण त्यांना शुभेच्छा द्या. आणि बदलापूर शहरामधले उद्योजक आपल्या समाजाचे मोठे उद्योजक आहेत की त्यांचं सध्या सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. आणि मी सर्वांना विनंती करतोय की आणि त्रिभुवन साहेबांचं घर बघण्यासाठी त्यांचे वडील त्यांच्यासोबत आले, त्यांचंही स्वागत बदलापूर जनता फाउंडेशनच्या वतीने करीत आहोत. आपल्या सर्वांना विनंती करतोय, कधी वेळ आली तर अनिल त्रिभुवन साहेबांच्या घरी जाऊन या, त्यांचं घर बघा की आपल्या समाजातील लोक उद्योजक होऊन कशा पद्धती आहेत, म्हणजे हम किसी से कम नाही अशा धर्तीचा माणूस आपल्याकडे आहे, बदलापूर जनता फाउंडेशनच्या लाभलेला आहे, हे मोठं तुमचं भाग्य आहे. ओके साहेब.
त्रिभुवन साहेबांच्या घरी आम्ही जेव्हा गेलो ते पुण्याला गेलेले होते आणि त्यांच्या मिसेसनी ते विंडोमधून आम्हाला बघितलं आणि म्हटलं तुम्ही वरती या. एखादी स्त्री असते ती म्हटलं साहेब घरी नाहीये, तुम्ही नंतर या. हे मोठं पण त्रिभुवन याचं खरोखरच हे कौतुक करण्यासारखं आहे. आणि आज ते फॅमिलीसह या कार्यक्रमाला आलेले, सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करा. मी त्रिभुवन स्वामी यांना सांगतो.
प्रथम सर्वांना जय भीम. मी स्टेजवर आतापर्यंत कधी बोललेलो नाहीये, फर्स्ट टाइम मी स्टेजवर बोलतोय. आजचे सत्कार मूर्ती श्री राजरत्न राजगुरू सर, माननीय बोधिसेन सर यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या संपूर्ण परिवाराकडून देतो. तसंच त्यांचं हे जे कार्य आहे बदलापूर जनता फाउंडेशनच्या वतीने जे चाललेले कार्य फार छान आहे. याच्यासाठी त्यांना माझी केव्हाही कुठल्याही प्रकारची गरज जर लागली तर हक्काने पहिला मला तुम्ही कळवा. माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करेन. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.